निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील मनाठा पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न. सर्व धर्म समुदायाने एकत्र येऊन येणारे सर्व उत्सव सण साजरे करा, भोकर पोलीस उपअधीक्षक डी एस हाके. पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी हदगाव तालुक्यातील मनाठा पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. ती बैठक उत्साहात संपन्न झाली. सर्व धर्म समुदायाने एकत्र येऊन येणारे सर्व सण उत्सव साजरे करावे असे आवाहन भोकरचे पोलीस उपअधीक्षक हाके यांनी केले. डीजेचा वापर होणार नाही, केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. सर्व गावामध्ये एक गाव एक गणपती बसविण्यात यावा. मंडळाचे अध्यक्ष यांनी पोलीस स्टेशनचे परमिशन काढून घ्यावे. शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्व नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करणे गरजेचे आहे, असेही त्यांनी सांगितले. मंडळाच्या अध्यक्षांनी गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवावे, रक्तदान शिबिर राबवावे असेही त्यांनी मंडळाच्या अध्यक्षांना आवाहन केले. या शांतता समितीच्या बैठकीला मनाठा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, गणेश मंडळाचे अध्यक्ष व मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या शांतता बैठकीचे आयोजन मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्या मार्गदर्शनाखाली मनाठा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी केले होते.
शांतता कमिटी बैठकीचं प्रायोजन म्हणजे गणेश येत येणारा गणेश उत्सव शांततेत पार पाडावा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात आणि त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल आणि आमच्या काही योजना आहेत ज्या गावाला सुरक्षित ठेवता येतील त्याबाबतच्या योजनेची माहिती देणं हा मुख्य उद्देश होता.
गणपती मंडळाच्या अध्यक्षांना काय सूचना असतील?
हा, गणपती मंडळ अध्यक्षांना सूचना आहेत की ज्या आपल्या गणेशोत्सवामुळे किंवा त्या उत्सवामध्ये इतरांना त्रास न होता किंवा सामाजिक उपक्रम राबवून गावाची सुरक्षा पाहून गणेशोत्सव साजरा करावा आणि कोणते गालबोट ला-, लागू नये असं काम करावं अशी आम्ही सगळ्यांना.
एक गाव एक गणपतीची काय भूमिका?
एक गाव एक गणपती खरंच खूप स्तुत्य उप-, उपक्रम आहे. अं, तो जास्तीत जास्त गावाला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे करावा असं आवी-, आवाहन केलेलं आहे. त्याला आता कितपत प्रतिसाद मिळतोय त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतोय.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलीस पाटलांना काय सूचना असतील?
पोलीस पाटलांना त्यांच्या तर आमच्या नियमित बैठक होत असतात आणि पोलीस पाटला आमचे ते, अं, कान नाक डोळे आहेत, तर त्यांनी गावामध्ये मिरव-, विसर्जन मार्गाबरोबरच इतर काही म-, मंडळामध्ये कुरबुरे आहेत किंवा कसं याची माहिती आम्हाला नि-, देऊन ते आम्हाला अलर्ट करत असतात. त्याच्यामुळे आणि त्याप्रमाणे त्यांनी काम करावं, निष्प्रभ काम करावं, पारदर्शी काम करावं असं त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे.